Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. 6 जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्तानं पत्रकार दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून जामखेड इथे सकाळी 10 वाजता विश्वदर्शन न्यूज कार्यालयामध्ये प्रतिमा पूजन आणि जांभेकरांना अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर लोकमान्य वाचनालयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं दिव्यांग बांधवांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित करण्यात आलं. तालुक्यात प्रथमच दिव्यांग बांधवांनी सन्मानित केल्यानं पत्रकार बांधव देखील भारावून गेले होते. त्यानंतर जामखेड तहसीलच्या वतीनं तहसीलदार योगेश चंद्रे यांनी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान केला आणि पत्रकार जनतेसाठी करत असलेल्या कार्याचं देखील त्यांनी कौतुक केलंय. जामखेडचे तहसीलदार योगेश चंद्रे, नायब तहसीलदार मनोज भोसेकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मधुकर राळेभात, पोपट राळेभात, गुलाब जांभळे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग उगले, तालुकाध्यक्ष नयूमभाई शेख तसेच भीमराव पाटील यांच्यासह तालुक्यातील सर्वच पत्रकार बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उद्देश जे आहे की आपण वर्षभर जे आहे पत्रकार शेवटी एक माणूस आहे, एक माणूस म्हणून तो या ठिकाणी काम करत असतो आणि पत्रकार म्हणून समाजातल्या प्रत्येक घटकाशी त्यांचा संबंध येतो. प्रशासन असेल किंवा इतर जे काही अनुषंगिक गोष्टी असतील, लोकशाहीमधला आपण ज्याला चौथा स्तंभ म्हणतो, हा चौथा स्तंभ बाकीच्या तीन स्तंभांना सांभाळून घेण्याची कामगिरी या चौथ्या स्तंभावरती असते. आणि जसं राऊत साहेबांनी सांगितलं, सय्यद साहेबांनी सांगितलं की बाकीचे तीन स्तंभ जे आहेत त्यांना त्यांच्या कामाच्या मोबदल्यात काहीतरी मिळतं, काहीतरी मानधन मिळतं, काहीतरी पगार मिळतो, शासनाची सेवा त्या ठिकाणी करत असतात. परंतु चौथा जो स्तंभ आहे तो निस्वार्थीपणे या ठिकाणी समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीसाठी, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी निस्वार्थीपणे काम करत असतो आणि त्याच्या बदल्यात त्याला कोणत्याही प्रकारचा मोबदला या ठिकाणी मिळत नाही. त्याच्यामुळे ही निस्वार्थी असणारी जी नोकरी आहे ती आपण सर्वजण या ठिकाणी करत असतात. आपण पत्रकार जरी असलो तरी आपल्याला एक सर्वसामान्य माणूस म्हणून, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपल्याला या ठिकाणी आपल्या मूलभूत गरजा ज्या आहेत, आपलं कुटुंब आहे ते सांभाळणं ही आपली जबाबदारी आहे. आपलं स्वतःचं वैयक्तिक आरोग्य असेल किंवा आपलं करिअर असेल ते पण सांभाळणं या ठिकाणी गरजेचं असेल. त्याच्यामुळे जसं अनुभवी पत्रकारांनी सांगितलं की पत्रकारिता हा छंद म्हणून आपण जोपासला पाहिजे, त्या व्यतिरिक्त आपलं स्वतःचं कुटुंब, आपलं करिअर घडवण्यासाठी आपण वेगवेगळे प्रकार जे आहेत ते वेगवेगळे प्रकार आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे, त्याच्यातून आपण अनुभव घ्यायला पाहिजे आणि मग त्याच्या माध्यमातून आपला कुटुंब असेल, कुटुंबाचा विकास, आपल्या मुलांचा विकास आपण या ठिकाणी करायचा आहे. पत्रकार ही काही छोटी गोष्ट नाही. पत्रकार छोटा असो, मोठा असो, ज्येष्ठ किंवा अनुभवी असो, पण समाजातल्या एकाही गोष्टीमध्ये किंवा समाजातली एक अपप्रवृत्ती जी आहे त्या अपप्रवृत्तीचा जर त्याच्या विरुद्ध त्याचा बिमोड केला आणि एक माणसाला जरी आपण न्याय या ठिकाणी देऊ शकलो तरी सुद्धा आपली पत्रकारिता, आपलं आयुष्य ज्याच्यासाठी आपण झोकून दिले ते यशस्वी होईल असं या ठिकाणी मी म्हणजे सांगू इच्छितो. आणि पत्रकार जे आहेत, आपण बरेच कालावधी बघत असतो, प्रशासन आणि पत्रकार हे नेहमी हातात हात घालून आपण काम करत असतो. आमच्या काही त्रुटी या ठिकाणी होत असतात, त्या आपण पत्रकारितेच्या माध्यमातून आम्हाला सांगत असतात. परंतु अनुभवाच्या आणि सांगण्याची माझी एक गोष्ट आहे की जामखेडमध्ये जरी संघटना या ठिकाणी असल्या तरी पण संघटनेमध्ये फार असे मतभेद नाही. प्रत्येक जण या ठिकाणी जेव्हा पत्रकार म्हणून त्यांच्यावरती संकट ओढावतं त्यावेळेस सर्वजण एकत्र येतात, सर्वजण सर्वांमध्ये उभे राहतात आणि संघर्षाने त्या पत्रकाराला न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्यांच्यावरती अन्यायाला वाचा फोडून देण्यासाठी या ठिकाणी नेहमी सहकार्य करत असतात. आणि पत्रकार आणि प्रशासनाचे जे संबंध आहेत ते नेहमी चांगले असणं अतिशय गरजेचं आहे. कारण प्रशासनाच्या ज्या उणीवा आहेत त्या पत्रकार या ठिकाणी दाखवून देणे अपेक्षित आहे. कारण सर्वसामान्य लोक जे आहेत, सर्वसामान्य पब्लिक जे आहे ते कदाचित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांची समस्या या ठिकाणी मांडू शकत नाही, त्याला वेगवेगळे कारण असू शकतात, ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांना येण्यासाठी अडचण असते. परंतु आपले पत्रकार बांधव जे आहेत ते समाजातल्या प्रत्येक गावामध्ये असतात, प्रत्येक घटकापर्यंत असतात, त्यांच्यापर्यंत मात्र हा व्यक्ती जो आहे तो सर्वसामान्य व्यक्ती जाऊ शकतो आणि त्यांच्या मार्फत या ठिकाणी आपल्या समस्या मांडू शकतो, आपल्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू शकतो.
बोललं पाहिजे आणि पत्रकारांनी जबाबदारीने सांगितलं पाहिजे, कारण तुम्ही दिशा ठरवणार आणि तुमच्या सांगण्यावरून जर दिशा बदलली तर कदाचित तो समाजाचा एक घात झाल्यासारखा होतो. आणि म्हणून पत्रकारिता हा एक फार महत्त्वाचा आणि जगासाठी विशेष विषय आहे. आणि हा विषय आपण सर्वजण हाताळत असताना बाळशास्त्री जांभेकरांच्या या जन्मदिनी आपण सर्वांनी निश्चय करूया की माझी पत्रकारिता ह्या देशाच्या फायद्यासाठी असली पाहिजे, माझी पत्रकारिता समाजहितासाठी असली पाहिजे, माझी पत्रकारिता विकासासाठी असली पाहिजे, माझी पत्रकारिता ग्रामीण जनतेला सुधारण्यासाठी असली पाहिजे, सामान्य माणसाला सुधारण्यासाठी असली पाहिजे. अशा पद्धतीची आपली पत्रकारिता असावी की ज्याच्यामुळे समाजाला कुठली तरी चांगली दिशा मिळेल, समाज हा चांगल्या बाजूला येईल. समाज भरकटत चाललेला आहे, तो भरकटणारा समाज पुन्हा एका जागेवर आणण्याचं काम पत्रकारामध्ये असतं आणि ते काम तुम्ही सगळ्या चांगल्या पद्धतीने करताना अशी अपेक्षा आहे. चांगली पत्रकारिता ही समाजाचं एक चांगलं गुण आहे आणि यातून समाज घडत जाईल, चांगला समाज निर्माण होईल आणि समाज व्यवस्था टिकली तर देश टिकेल, समाज टिकेल, आपण टिकतो. आणि म्हणून आपण सर्वांनी एक चांगल्या पत्रकारितेचा आज निश्चय करूया आणि निश्चित जामखेड एक चांगल्या पत्रकारितेतून चांगलं होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा
त्याच्या नीतिमत्तेवर. आजच्या काळात जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील एक साधा माणूस एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करते, याच्या पाठीमागे काय असेल तर फक्त नीतिमत्ता आहे. तीच नीतिमत्ता आचार्य जांभेकर शास्त्री यांच्या लेखणीतून कधीतरी समाजाला दिसली गेली आणि म्हणून तो दिवस आज आपण पत्रकार दिनाच्या निमित्तानं साजरी करत आहोत. आज या दिनाच्या निमित्ताने आदरणीय आब आहेत, माझे सहकारी नाना आणि आपण सगळे पत्रकार बांधव, आज थोडंसं आपण एकच संध्याकाळी झोपताना तत्व पाळलं पाहिजे की मलाही समाजासाठी काहीतरी चांगलं करायचंय आणि तरच तर आज आपला हा पत्रकार दिन मला वाटतं साजरा होऊ शकतो. नाहीतर मग आपण नुसती फॉर्मॅलिटी करायची ना आपण तसंच वागायचं, तो आपण स्वतःला दिलेला फार मोठा धोका आहे. असं न करता आपण काहीतरी एक तत्व पाळून नवीन वर्षाच्या निमित्तानं एक संकल्प करूया. आजच्या दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि
दर्शन केबल नेटवर्क या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाच्या आज आयोजन केलेलं आहे. तरी सर्व पत्रकार बंधूंना आज या पत्रकार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
जे घटक आहेत, शेतकरी आहेत, दिव्यांग आहेत, या सर्वांना आपण फुला फुलाची पाकळी आपण सर्वांनी त्यांच्यासाठी लिहिलं, सर्वांना सहकार्य केलं. असंच सहकार्य सर्व पत्रकार बांधवांचं, सर्व मीडियाचं आम्हाला पुढेही लाभल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला.
पत्रकार बंधू करतात आणि कसलीही अपेक्षा न करता ते माझ्या पाठीशी उभा आहे, संघटनेच्या पाठीशी उभा आहे. आणि खऱ्या अर्थाने आज त्यांना सुद्धा वाटलं, आज आमचे विकलांग बंधू, दिव्यांग बंधू, ज्यांना म्हणजे कोणाला चालता येत नाही, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणी दिव्यांग आहे, कोणी अक्षरशः आमचे जे कार्यकर्ते तुम्ही पाहिले ना, सगळे आले बरेच कार्यकर्ते, तर त्यांना सुद्धा म्हणजे जास्त म्हणजे इमर्जन्सीमध्ये फक्त मेसेज टाकला.
अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचबरोबर आपल्याला पत्रकारांसाठी साहेबांनी पुस्तक रूपाने विचाराची मेजवानी दिलेली आहे. कृपया सर्वांनी हे पुस्तक वाचन करावं. हे पुस्तक आहे स्वामी विवेकानंदांचं, की ज्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर संपूर्ण जगात भारताचं नाव केलं. त्यांचे जे विचार आहेत ते आपण विचार वाचावेत, ही सर्वांना विनंती करतो. आणि
दैनिक पत्रकारिता करावी अशी मी ठिकाणी सर्वांना इच्छा व्यक्त करतो. कारण आपल्यामध्ये काय झालं, विनाकारण चू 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 करायची फार सवय झाली आहे, ते कुठंतरी बंद व्हावं. आणि माझी बातमी पाहिल्या पानावर कशी येईल, त्याची आज आली, माझी उद्या कशी येणार नाही, ही ह्याची स्पर्धा ठेवा. ते असं झालं तसं झालं, हे एक आपल्या घरात बोलतो मी, हे व्हायला नको. हे एकमेकाला संघटना असू दे, पक्षात नसता का संघटना, किती संघटना आहेत पक्षाच्या, पण ती एका मला नाव ठेवतात का? पण आपल्यात खूप विचित्र प्रवृत्ती शिरली, ती कमी व्हावी असं माझं या ठिकाणी म्हणून इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वजण जमले त्याबद्दल मी सर्व
ह्या खरं तर जामखेड तालुक्यामध्ये एक कर्तव्यदक्ष अधिकारी कसा असावा तर त्याचं खरं जिवंत उदाहरण म्हणजे तहसीलदार चंद्रे साहेब हे आहे. मित्रांनो, पत्रकारिता करत असताना मला पत्रकार दिनानिमित्त एकच सांगायचं की गटातटाची पत्रकारिता कुणी करू नये. आज सध्याच्याला बाजारू पत्रकार खूप झालेले आहेत. पत्रकारिता ही छंद म्हणून पत्रकारिता करावी आणि पत्रकारांना माझी विनंती की त्यांनी व्यवसायावर जास्त लक्ष देऊन, बिझनेसवर लक्ष देऊन आपला प्रपंच कसा चालेल, नाहीतर येऊन जाऊन इकडं फिरते तिकडं, तुम्ही बिझनेस करा, त्यातून मोठे व्हा आणि पत्रकारिता ही छंद करा. पुन्हा एकदा 6 जानेवारी निमित्त पत्रकार बांधव.
जांभेकर पत्रकारितेचे आद्यजनक यांच्या जयंतीनिमित्त आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयोजित केला. त्याबद्दल मी सर्व प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व समन्वय कार्यकर्ते यांचे मनापासून आभार मानतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथे जाणावा. या संत तुकोबाराय यांच्या संत वचनाप्रमाणे हे सर्व दिव्यांगासाठी काम करत आहे आणि यांना प्रसिद्धी देणे, यांच्या अडचणी मांडणं, तशा वेळोवेळी आम्ही तुम्ही प्रत्येक फोन केला तरी तुमच्या अडचणी मांडण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करत आहोत, पुढेही करत राहू अशी ग्वाही सर्व पत्रकार बांधवांना देतो. आणि तुम्ही आम्हाला आज बोलावून सन्मानित केलं त्याबद्दल तुमचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.
तर साहेब, पहिले तहसीलदार असे का कोविड काळात जे इथं पत्रकारांनी जे काम केलं त्याची खरं म्हणजे दखल घेणारा तहसीलदार म्हणजे चंद्रे साहेब यांनी जे इथं पहिल्यांदा जे कोविड काळात जे पत्रकारांनी चांगलं काम केलं त्याचं सर्टिफिकेट जे इथं त्यांनी दिलं, म्हणजे पत्रकारांची दखल घेतली कामाची, ती खूप चांगली गोष्ट आहे. इथून मागं काय आमच्या इथं तहसीलमध्ये असं काही नाही, अनेक तहसीलदार आले, अनेक चांगले काम केले, काही वाईट काम केले.
आहोत हे काय सोपं नाही. तर ही एक अभिमानाची गोष्ट आहे, आपल्याला ती भाग्य लाभलं की लोकशाहीच्या एका प्रमुख खांबाचे भाग आपण आहोत. खरंच तर हा खांब किती महत्त्वाचा आहे. आपण ज्या पत्रकार दिन साजरा करतो, बाळशास्त्री जांभेकरांचं 150 वर्षापूर्वीचं कार्य आहे. सरकार आणि त्या ठिकाणचं सरकार आणि जनता यांच्यामधला दुवा म्हणून जे काम करत होते तेच काम आज आपण करतोय. फक्त फरक असा झालाय की आज तंत्रज्ञान.
पण पगारापेक्षा 10 पटीने पुढे जाऊन काम आपले जामखेडचे तहसीलदार आज करत आहेत. कारण सर्वात पहिला आपल्या समाजाला आवश्यक असणारा घटक शेतकरी. त्या शेतकऱ्याने अन्न पिकवलं तरच आपण जीवन जगू शकतो.
आणि सर्वात जास्त अडचणीत असलेला घटक पण शेतकरीच, कारण त्या शेतकऱ्यांचा वापर पुढारी त्यांच्या मतासाठी करतात, पण त्यांचे प्रश्न त्यांना मांडण्यासाठी स्वतः ते प्रश्न मांडू शकत नाही. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा.
काय काम असेल फोन केला की साहेब 0 मिनिटामध्ये ते काम करतात आणि ते बी जनहिताचं. मध्ये नुकसान झाली, प्रत्येक कुठं वीज पडली, काही झाले आणि विशेषतः आपल्याला ह्यांच्याकडे काय यावं नाही लागत त्याचं एक तहसीलदार साहेबांनी अतिशय काही घटना घडली, इलेक्शन असो, कुठं वीज पडो, कुठं काही हो, ते तत्काळ जशी कलेक्टरला माहिती जाती त्या क्षणी त्याच वेळेस आपल्याला सर्व जामखेड तालुक्यातल्या पत्रकार
ती तुम्ही दिली, ती आमच्यासाठी फार मोठी आहे. तुमची एवढी शाबासकी आमचं काम नक्कीच वाढवत राहील. पत्रकारिता एवढी सोपी नाही आहे. पत्रकारिता केली म्हणलं तर वर दगड आणि खाली कपाळ आहे. पत्रकारिता म्हणलं तर आनंद आहे, पत्रकारिता म्हणलं तर दुःख आहे. ह्या सगळ्या गोष्टी पत्रकारितेमध्ये येतात. कुठलीही गोष्ट तुम्ही करा, चांगली बातमी छापली, काही लोक म्हणणार वाईट बातमी आली.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.